आपल्या महाराष्ट्राची एक वेगळी ओळख आहे. त्याला संतांची भूमी म्हणून ओळखलं जातं. ज्ञानोबाराय, तुकोबाराय यांच्या विचारांची भूमी म्हणून ओळखलं जातं. त्याच पद्धतीने आमचा मराठवाडा देखील संतांची भूमी म्हणून ओळखला जाऊ लागलेला आहे. या ठिकाणी असणारा जो गोरगरीब समाज आहे, या समाजाला सुखाचा मार्ग दाखवण्याचं काम वैराग्यमूर्ती सद्गुरू वामनभाऊ महाराज आणि ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा यांनी केलेलं आहे. त्यांच्या जवळ गेल्यानंतर आता जुन्या लोकांना आम्ही आठवणी विचारतो, तुम्हाला काय आठवतं भाऊ बाबांविषयी? की लोक सांगतात फक्त त्यांच्या जवळ गेलं ना आम्हाला सुख अनुभवायला मिळायचं, समाधान वाटायचं. ज्ञानोबाराय संतांचं लक्षण करतानाच सांगतात की बाबांनो, पुसोनी शिन हरिती देती सुख, हे संतांचं लक्षण आहे. संतांच्या जवळ गेलं की माणसाला सुख अनुभवायला मिळतं. आणि त्यात साधू संतांची पुण्यतिथी देखील जवळ आलेली आहे. येत्या 14 जानेवारीला सद्गुरू श्री संत ऐश्वर्य संपन्न भगवान बाबांची पुण्यतिथी आहे आणि 22 जानेवारीला वैराग्यमूर्ती सद्गुरू श्री संत वामनभाऊ महाराजांची पुण्यतिथी आहे. या दोन्हीही महात्म्यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन.